आज खाने में नमक जरा कम है.
इसको सफा कर.
फुल मस्ती, फुल मस्तीच्या मूडमध्ये.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही बुशेर पोर्टला निघालो होतो सेलिंगसाठी, पण सेलिंगवरती न जाता अँकर ड्रॉप केला. ॲक्च्युली अँकर ड्रॉप केला होता, तो उचलला होता, जस्ट थोडं रनिंग केले, पुन्हा अँकर ड्रॉप केला. का माहिती नाही काय झालं काय नाही, पण सध्या तरी आता आम्ही पुन्हा अँकरवरती जाऊ. तर आणि मी जो बोलेला की छोटावाला जनरेटर बंद आहे बंद आहे, तो बंद असल्या कारणाने ब्लॅकआउट चालूच आहेत आपले. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
Two hours later.
ये छोटा वाला जनरेटर स्टार्ट केला आहे मी रिपेअर करून.
चला मित्रांनो, तर आता आम्ही चाललो फायनली सेलिंगसाठी. जस्ट वॉच संपत होता आणि वॉच संपायचे दहा मिनिट अगोदर इंजिन वगैरे स्टार्ट करून चाललोच आम्ही सेलिंगसाठी आता. तर वॉच सुद्धा संपलाय, जातो आता रेस्ट वगैरे करतोय, कारण रात्री पुन्हा वॉचला यायचं आहे बारा वाजता, कारण चार चार तासाचा वॉच आहे आता. जातो आता पटापट फ्रेश वगैरे होतोय. चला परत कधी आता बुशेरला येऊ ना येऊ आम्ही, पण नाही चालेल बरे आहेत आम्ही बुशेरला, कारण बुशेर पोर्टला आम्हाला कंटाळा येतो शिफ्टिंग करून करून. बंदराबाद ठीक आहे आमच्यासाठी. चला
Two hours later.
चम्मच
खाने में नमक जरा कम है.
इसको सफा कर.
फुल मस्ती फुल मस्तीच्या मूड मध्ये.
जब तक तक का माल
अरे यही चावल के साथ खा लूंगा मैं. लगा लगा. सोहेल मर जाएगा सोहेल, चावल नहीं मिलेगा तो.
यही लगा, बोले शाम का यही चलेगा.
हाँ हाँ हाँ
ये
ए, कितना डाला तूने?
ये
बस इतना ही, दो ही चाहिए तेरे को, वो नहीं डालने वाला है तू.
चिकन लबाबदार बन गया देख.
हाँ, वो डालने वाला कि नहीं? नहीं तो मैं तो काट दूंगा वो उसको.
खाऊंगा तीन खाऊंगा.
कैसे कच्चा कच्चा?
हाँ
हाँ हाँ. चावल बचाएगा चावल, सोहेल मर जाएगा चावल के लिए अभी.
चावल नहीं बचे भाई,
अल्लाह मदद.
बघू आजची रेसिपी आपली कशी वाटली, चांगली असेल तर सांगा आपल्याला मित्रांनो. चला तर जे जेवलोय वगैरे, आता आलोय रेस्ट करतो, कारण पुन्हा रात्री वॉचला जायचंय. ॲक्च्युली असं आहे की छोटावाला जनरेटर बंद होता, तो आम्ही चालू केलाय. आम्ही ओके सांगून आम्ही चालल्यात. राम भरोसे काय हो, त्याला जर काही झालंच ना पाहिजे मित्रांनो, झालं तर मग आमची वाट लागणार आहे. तर काय ना, सध्या रनिंगमध्ये आहे तो सुद्धा. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.